नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं MBBS BDSच्या तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया या ठिकाणी झालेली होती. ऑफिशियली जी नोटीस सीईटी सेलनं पब्लिश केलेली होती, त्यानुसार 30 ऑक्टोबरला हा रिझल्ट त्या ठिकाणी जाहीर होणार होता. परंतु MCCच्या वतीनं 28 तारखेला एक महत्त्वाची नोटीस त्या ठिकाणी रिलीज झालेली आहे. या नोटीसमुळं महाराष्ट्राचा MBBS BDSचा निकाल आज जाहीर होणार की नाही होणार, जर आज होणार नसेल तर कधी होणार, या संदर्भानं महत्त्वाची माहिती देणारा व्हिडिओ आपण तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले महाराष्ट्राचं जे नोटिफिकेशन होतं, त्यानुसार 30 तारखेला ही अलॉटमेंट येणं अपेक्षित होतं. परंतु MCCच्या वतीने एक नोटीस 28 तारखेला त्या ठिकाणी रिलीज करण्यात आली. या नोटीसमध्ये 2022मध्ये जे एक पिटिशन झालेलं होतं, त्याचा रेफरन्स देण्यात आलेला आहे. आणि नेमकी नोटीस काय आहे, एकदा आपण वाचून घेऊया आणि मग याचा नेमका मराठीमध्ये अर्थ काय होईल, यामुळे महाराष्ट्राच्या रिझल्टवर काय परिणाम होईल, तेही आपण पाहणार आहोत. जी पिटिशन होती त्याच्याबद्दल फार डिटेलमध्ये न जाता डायरेक्टली आपण मेन जो काय मसुदा आहे, जो की नोटीसमधला महत्त्वाचा पार्ट म्हणूया आपण त्याला, तो नेमका काय आहे ते आपण बघूया. In the view of above, it is informed that the result of round 3 of UG counseling 2025 conducted by MCC has already published. There is no provision of resignation in this round. या राऊंडमध्ये मिळालेलं ॲडमिशन सोडण्याचा कुठलाही सुविधा उपलब्ध नाही आहे. Hence, all state counselling authorities are requested to weed out the joint candidate of the AIQ round 3 before the seat processing of round 3. थोडक्यात काय, असे विद्यार्थी जे ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्यांना ॲडमिशन्स मिळालेलं आहे, अर्थात हे MCCबद्दल बोलतो आहे, MBBSच्या संदर्भानं बोलतो आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं तिसऱ्या राऊंडमध्ये, ज्यांना अलॉटमेंट मिळालेली आहे, तर हे त्यांना सीट सोडता येणार नाही, पहिला भाग. आणि हे जे विद्यार्थी आहेत, तर हे विद्यार्थी स्टेट कोटामध्ये पार्टिसिपेट करणं अपेक्षित नाही आहे. करत असतील तर त्यांना वगळून सिलेक्शन लिस्ट ही पब्लिश केली जावी, अशा पद्धतीची ही सूचना आहे. काय दिलं आहे? All state counselling authorities are requested to weed out joint candidate of the AIQ round 3 before seat processing of round 3. तिसरा राऊंड जाहीर करण्यापूर्वी तिसऱ्या राऊंडमध्ये जे जॉईन मुलं आहेत ऑल इंडिया कोट्यामध्ये, ते रिमूव्ह करूनच लिस्ट त्या ठिकाणी पब्लिश करावी of state counselling, so that candidate already holding a seat in AIQ are not allowed any seat through state counselling. जे विद्यार्थी ऑल इंडिया कोट्यामध्ये सीट होल्ड करतायत, त्यांचा स्टेट काउन्सिलिंगमध्ये कुठेही विचार केला जाऊ नये अलॉटमेंटच्या संदर्भाने, अशा पद्धतीची सूचना आहे. मग यामुळे काय झालं फर्दर? कारण आता ॲडमिशन प्रक्रियेसाठी जे काही MCCची गाईडलाईन होती, त्यानुसार माझ्या माहितीप्रमाणे एक सेकंड, जे शेड्यूल होतं ते आपण या ठिकाणी लगेच बघूया. यामध्ये पूर्वी जी डेट होती ॲडमिशनची ती 27 ऑक्टोबरपर्यंत होती. नंतर मात्र जी वाढून ती रिपोर्टिंगची जी डेट आहे तिसऱ्या राऊंडची ती 1 नोव्हेंबरपर्यंत झालेली आहे. 1 नोव्हेंबर म्हणजे सायंकाळी 5 वाजेपर्यंत वगैरे तो वेळ असतो. आता जर आपल्याला ऑल इंडियात कोणते कोणते विद्यार्थी जॉईंड आहेत याची लिस्ट कोण पब्लिश करेल? MCC करेल आणि त्याला क्रॉस चेक करून स्टेटला ते सगळे जॉईन ऑल इंडियामध्ये जॉईन असलेले मुलं वगळून महाराष्ट्राची लिस्ट त्या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट जाहीर करता येईल. मग काय दिलं आहे फर्दर नोटीसमध्ये? State counselling authorities can download the list of joint candidate from the data sharing portal of MCC after 1st November. ॲडमिशनची date all इंडियाची MCCची 1 नोव्हेंबरपर्यंत आहे आणि या ठिकाणी जे जॉईंट कॅन्डिडेट असतील त्याची लिस्ट डाउनलोड करून जो डेटा त्याचं जे काही इंटरनल सिस्टीम असेल MCCची आणि त्या त्या स्टेट काउन्सिलिंग ऑथॉरिटीची, तर त्यामध्ये तो डेटा शेअरिंग करून जे ऑल इंडिया कोट्यात जॉईंट कॅन्डिडेट आहे त्यांना रिमूव्ह करावं आणि मग स्टेटचा तिसरा राऊंड त्या ठिकाणी पब्लिश करावा. थोडक्यात काय, तर जर 1 तारखेपर्यंत ॲडमिशनलाच वेळ असेल MCCच्या वतीनं देण्यात आलेला तिसऱ्या राऊंडसाठी, तर सायंकाळी 5 वाजेपर्यंत MCCची ॲडमिशन प्रक्रिया चालेल. कदाचित सगळं त्यांचा डेटा अपलोड वगैरे करणं त्या त्या कॉलेजच्या वतीनं सायंकाळी कदाचित 6पर्यंत चालेल. 6-7:30पर्यंत ओव्हरऑल जे पूर्ण ऑल इंडियामध्ये जे काय एकूण 800+ कॉलेजेस आहेत, government MBBS, deemed university, AIIMS असेल, जिपमर असेल, सेंट्रल युनिव्हर्सिटीज असेल, ह्या सगळ्या कॉलेजमध्ये तिसऱ्या राऊंडपर्यंत जॉईंट स्टेटस असलेल्या मुलांची यादी जी आहे तर त्या त्या स्टेट ऑथॉरिटीसोबत शेअर केली जाईल. मग त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे मुलं ऑल इंडिया जॉईंट आहे त्यांना आपल्या या रिमूव्ह केलं जाईल जर त्यांनी चॉईस फिलिंग केलेली असेल तिसऱ्या राऊंडसाठी तर, आणि मग ते वगळून महाराष्ट्राचा राऊंड पब्लिश होईल. मग यासाठी साधारण किती कालावधी लागेल? तर मोस्ट प्रोबॅबली ही आपली महाराष्ट्राची लिस्ट आज पब्लिश न होता ती 2 नोव्हेंबर किंवा महाराष्ट्र CET sale आहे कदाचित 3 नोव्हेंबरपर्यंत ती पब्लिश होईल. सो जे जे विद्यार्थी ऑलरेडी ज्यांना चेंज होण्याची अपेक्षा आहे, कॉलेज बदलू शकतं असं जे ज्यांच्या मनात आहे, होऊ शकतं ते मुलं प्रवासाला आज सुरुवात करू शकले असते किंवा सुरुवात करायच्या तयारीत असतील तर कृपया थांबा. महाराष्ट्र CET sale जर या नोटीसप्रमाणे जर त्यांनी गेले तर ते आज लिस्ट जाहीर करू शकत नाही किंवा अलॉटमेंट ते लावू शकत नाही. अर्थात ते CET sale आहे, याच्यापूर्वी त्यांनी चुकीच्या पद्धतीनं काउन्सिलिंग ऑलरेडी केलेली आहे. म्हणजे MBBS BDSचा तिसरा राऊंड होण्यापूर्वी BMS BHMSचा तिसरा राऊंड त्यांनी जाहीर केलेला आहे, म्हणजे ते ऑलरेडी फार ग्रेट आहेत, त्याच्यात काही दुमत नाही.
पण ही जर नोटीस त्यांनी फॉलो केली तर महाराष्ट्राचा MBBS BDSचा रिझल्ट साधारण 2 ते 3 नोव्हेंबरपर्यंत लांबेल. त्यानंतर तो रिझल्ट पब्लिश होईल आणि त्यानंतर पुढे ॲडमिशनसाठी आपल्याला वेळ मिळेल. होऊ शकतं त्या संदर्भात CET सेलकडनं नोटीस येणं अपेक्षित आहे. आता ऑलरेडी MPच्या गव्हर्नमेंटने या संदर्भातली नोटीस पब्लिश केली आहे. ऑलरेडी 28ला ही नोटीस आली, त्यांची 29ला त्यांनी जाहीर केली. त्याच्यात त्यांनी त्या शेड्यूलमध्ये बदल केला. परंतु महाराष्ट्र CET sale या बाबतीत अजिबात तत्पर नाही आहे. त्यांच्याकडनं विद्यार्थी व पालकांसाठी टाईमली ज्या इन्स्ट्रक्शन्स यायला पाहिजे त्या येत नाही आहेत. नवीन कॉलेज येणार आहेत, त्याच्याबद्दलच्या कुठल्या गाईडलाईन येत नाही आहेत. आता उगीचच आमच्यासारखे काउन्सिलर सगळे व्हिडिओ टाकतात, पालकांपर्यंत माहिती पोहोचवतात, म्हणून किमान पालक विद्यार्थ्यांची थोडीशी सोय होते. अदरवाईज पालकांचं प्रचंड नुकसान याच्यामध्ये होऊ शकतं. डायरेक्ट कॉलेज नवीन आलं तरी ते सीटमॅट्रिक्समध्ये येतं, ते जर पाहण्यात नाही आलं तर पालकाचं विद्यार्थ्याचं नुकसान होण्यासारखा विषय आहे. परंतु जे आहे ते आपल्याला स्वीकारणं आहे, दुसरा काही पर्याय आपल्याकडे नाही आहे. तुर्तास महाराष्ट्र CET सेलकडनं MBBS BDSचा जो तिसरा राऊंड आहे तो साधारण 2 नोव्हेंबरनंतर जाहीर होईल असं आपण या नोटीसचा जर अभ्यास केला तर त्यानुसार सांगू शकतो. म्हणून महत्त्वाची माहिती, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा तिसरा राऊंड लांबणार आहे. 2 नोव्हेंबरच्या आसपास तो जाहीर होईल असं आपण या ठिकाणी सांगूया. धन्यवाद. Thank you.